आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. नागोठणे शिवसेनेचे शक्ती प्रदर्शन, युवा उमेदवार सुमितदादा काते यांचा उमेदवारी अर्ज दाखल. नागोठणे रोशन पदकी. महानगरपालिका निवडणुकानंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी रंगू लागली आहे. नागोठणे जिल्हा परिषद गणात राजकीय हालचालींना वेग आला आहे. शिवसेनेकडून एकीकडे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आले. रोहा तालुक्यातील नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेनेचे युवा उमेदवार सुमितदादा काते यांनी अनेक वाहनांच्या ताफ्यासह असंख्य शिवसैनिकांच्या उपस्थितीत आपले उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांच्याकडे ज्येष्ठ नागरिक सभागृह येथे दाखल केले. भव्य शक्ती प्रदर्शनाला शिवसेना रोहा तालुका उपतालुका प्रमुख मनोजदादा खांडेकर, शिवसेना नागोठणे विभाग प्रमुख प्रवीण ताडकर, उपविभाग प्रमुख आकाश मडवी, शिवसेना शहर प्रमुख नागोठणे संतोष चितळकर, युवासेना रोहा तालुका सचिव ॲडव्होकेट मंदार कोतवाल, नागोठणे शिवसेना संपर्क प्रमुख संजयदादा कणगरे, युवासेना नागोठणे विभाग अधिकारी रोशन उमरे, युवासेना नागोठणे विभाग संघटक दिनेशभाई घाग, युवासेना नागोठणे उपशहर प्रमुख संदीप वाजे, युवासेना नागोठणे उपविभाग प्रमुख प्रसाद जाधव, शिवसेना नागोठणे उपविभाग प्रमुख विश्वनाथ शिर्के, युवासेना नागोठणे उपविभाग प्रमुख राज दुर्गावले, शिवसेना ऐनघर विभाग संघटक प्रकाश ढोबळे, युवासेना उपतालुका प्रमुख विशाल शिरसे, युवासेना नागोठणे विभाग संघटक भरत यादव, सज्जादभाई पानसरे, सुदामभाई घाग, प्रकाशभाई मोरे, संजय पिंपळे, निलेश साळवी, विहार हेंडे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक सभागृह परिसरात प्रचंड गर्दी आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. अर्ज दाखल करण्यापूर्वी कानसई गावाचे ग्रामदैवत श्री काळभैरवाचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. त्यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचे दर्शन घेतले. त्यानंतर ऐनघर गावाचे ग्रामदैवत श्री वाघेश्वर महाराजांचे दर्शन घेऊन त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले. त्यानंतर नागोठणे येथे येऊन नागोठणे गावचे ग्रामदैवत श्री जोगेश्वरी माता व भैरवनाथ महाराज यांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. त्याचप्रमाणे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक नागोठणे येथे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे दर्शन घेतले व उमेदवारी अर्ज भरण्यासाठी रोहाकडे प्रस्थान केले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय शिवाजी. श्रीमान श्रीमंत योगी राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. जय भवानी जय शिवाजी.
गोविंद भक्तिकाय आगतोऽयं कलाघोरे भश्यन्तेन कुला फला तत्सङ्गेन संतोषी तदा पार्वती भूमिं योगरूपं कमाश्रय अन्येन दृशे त्राता त्वैका अस्य सत्योदयां कृत्वा भक्तवत्सेन माव्रज भक्त्यार्थे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.